नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण पाहतो पितृपक्षाची थाळी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि त्यांच्या अगदी आवडती. आणि ही जर तुम्हाला बनवायची असेल ना तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे करतोय गोडाची तयारी. त्यासाठी आपण तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये घालायचे काजू बदाम, त्याचबरोबर इथे घेतले मी चारोळी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणते तुम्ही इथे ड्रायफ्रूट घालू शकता. तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. तुपामध्ये परतल्यानंतर इथे अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे. तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे कणीसारखे, जशी कणी असते तांदळाची तशी त्यात घालायचे, तुपामध्ये परतायचे. जसं जसं परतात तसा सुगंध छान येऊ लागतो आणि खीरही छान बनते. आता हे परतल्या गेल्यानंतर दूध अगोदरच उकळायला ठेवायचं, म्हणजे आपली खीर पटकन बनते. मी ते दूध अगोदरच इथे उकळायला ठेवलं होतं. दूध चांगलं उकळलं गेलं तर 0.75 लिटर दूध या याच्यामध्ये घालायचं आहे आणि नंतर आपल्याला काहीच करायचं नाही, गॅस बंद करायची, शिजू द्यायचे. जोपर्यंत आपले चांगले तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे दुसरी भाजी बनवूया. आता खीर बाजूला ठेवूया आणि आपण इथे बनवते भाजी, ती म्हणजे मटर पनीरची भाजी. त्यासाठी कांदा घ्यायचा आहे, तेलामध्ये घालायचा आणि 2 कांदे घ्या बारीक चिरलेले, थोडेसे परतायचे. परतल्यानंतर लसणाची पेस्ट इथे घातले, लाल तिखट, त्याचबरोबर हळद आणि धणेपूड, थोडंसं परतायचं आणि त्याचबरोबर घालायचे टोमॅटो 2 इथे अगदी वाटलेले, तेही घालायचे आणि चांगले परतायचे. जसं तुम्ही मसाला परतात त्याचबरोबर पाहायची आपली खीर झाली की नाही. खीर अगदी बघा बरीचशी अगदी जवळ येऊ लागले, तांदूळ शिजले गेले तर त्यावेळी टाकले आपण साखर. साखर इथे मी फक्त 2 मोठे चमचे टाकले, वेलची पूड टाकले. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता आणि चांगली आता याला साखर आणि वेलची पूड शिजू द्यायची. जसं हे आपलं शिजत राहील तसं तसं आपले तांदूळ चांगले शिजले जातात आणि थोडंसं आपली जाडसर होईल. जास्त मात्र जाडसर करायची नाही, जास्त जाडसर केली तर आपण जेव्हा त्याला थंड होईल आपली खीर तर आणखी अगदी घट्ट होईल. म्हणून अशा पद्धती याच वेळी आपण गॅस बंद करायची, आपली खीर रेडी झाली. आता कढईमध्ये आपण तेल घालून लसणाच्या पाकळ्या घालायच्या. लसणाच्या पाकळ्या इथे घातल्यानंतर त्याच्यामध्ये छोटासा अगदी बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा टाकला की थोडासा आपण त्याच्यामध्ये त्याला परतून घ्यायचा. परतल्यानंतर 2 चमचे, छोटे 2 चमचे मुगाची डाळ भिजवायची, ती त्याच्यामध्ये घालायची. त्याचबरोबर जरासं पाणी घालून पुन्हा परतून घ्यायचे आणि आता मात्र ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं. आता इथे बनवतो आपण मेथीची भाजी. त्यासाठी हिरव्या मिरच्या आणि घालायचे आपण चवीपुरतं मीठ, म्हणजे तेच मीठ आपल्या भाजीला पूर्ण होईल. नंतर आपण याला थोडंसं पुन्हा परतायचं आणि जरासं याला झाकण देऊन बाजूला ठेवायचं, म्हणजे डाळ आपली चांगली शिजली जाईल. तर तोपर्यंत आपण इथे बघूया, आपण जे मटार पनीरचा मसाला बनवत होतो तो मसाला अगदी चांगला जेमतेम मी झाकण तोही लावला होता, तोही काढून बघा. त्यानंतर चांगला चांगला झालेला तेल सुटले, त्यात काश्मीरी लाल तिखट टाकायचं आणि गरम मसाला कोणताही टाका, मी इथे किचन किंग मसाला टाकले. थोडासा परतायचा, नंतर घालायचं त्यात जरासं पाणी.
पाणी घातल्यानंतर याला पुन्हा या मसाल्याला परतून घ्यायचं. परतल्यानंतर याच्यामध्ये आपण तुम्ही वाफवून घेतलेले मटार घाला. मटार इथे मी अगदी मोठी अगदी वाटी 2 वाट्या अशा म्हणजे घातलं होतं. छोट्या म्हणजे मोठ्या अगदी नाही, मोठी असेल तर अगदी एकच घ्या. असे वाफवलेले असल्यामुळे काय होतं, मटार पनीर लवकर बनतात. अशा पद्धतीने या मसाल्यामध्ये चांगले परतत राहायचे. आता याबरोबर जसं आपण परताल ना त्याच्यामध्ये तुम्ही काजूची पेस्टही टाकू शकता किंवा त्याच्यामध्ये दुधाची मलाई. ते इथे मी टाकली दुधाची मलाई. अगोदर चवीपुरतं मीठ टाकले आणि एकच चमचा दुधाची मलाई टाकायची. नंतर पुन्हा याच्यामध्ये सगळं परतून घ्यायचं छान असं. ह्याच्यामुळे काय होतं म्हणजे छान असं अगदी रंग सुरेख येतो, चांगली चवीला बनते. नंतर त्यात टाकायचं आपण उकळतं पाणी. पाणी टाकायचं आणि त्याला झाकण लावून बाजूला ठेवायचं. तर इथे बघा आपला जो मुगाची डाळ आपण ठेवली ती चांगली शिजली गेली. तर त्यात टाकायचे मेथी, अगदी कापलेली मेथी टाकून घ्यायची, स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची किंवा मेथीची पाने टाकू शकता. पुन्हा याला आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ अगोदरच टाकलं आहे म्हणजे मीठ टाकायची गरज नाही. फक्त या मेथीच्या याला जराशी घालायची साखर, अगदी हलकीशी. असं नाही की मेथी घातली आपण साखर घातली म्हणजे ते गोड होईल, तसं काहीच नाही आहे. थोडे मेथीचे दाणे टाकायचे. टाकल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये आपण थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यावेळी परतले गेले की थोडीशी बघा ती चांगली शिजली जाते. अशा पद्धतीने शिजली की लगेच आपली 2 मिनटानंतरच भाजी अगदी 2-3 मिनटातच रेडी होते. बघा अगदी आपली भाजी मस्त छान रेडी झाली. आता मात्र आपण काय करायचं, त्याच्यावरती टाकायचं खोबरं. म्हणजे ही आपली भाजी अगदी मस्त अशी रेडी झाली. आता मेथीची भाजी झालेली आणि आपली खीरी झालेली. आता आपण बनवणार आहोत इथे मटर पनीर जे आपण शिजायला ठेवले ते मटर, तेही मटर आपण वाफवलेले असल्यामुळे ते पटकन शिजले. नंतर आपण त्यात टाकायचे पनीर. पनीर मी असाच टाकला आहे कारण का तो मलाई पनीर आहे. तुम्ही हवं असल्यास पनीर एखाद्या पॅनवरती हळद, तिखट आणि जरासं बटर किंवा तूप टाकून परतून त्याच्यामध्ये घालू शकता. तसं करायचं नसेल तर असंच टाकू शकता. आता पनीर घातल्यानंतर चांगला याला झाकण लावून शिजू द्यायचं आहे. अगदी जेमतेम 10 मिनटं शिजल्यानंतर भाजी अगदी मस्त येते. रंग बघा किती सुरेख आलेले आहे आणि सगळ्या भाजीमध्ये अशा पद्धतीने सुरेख रंग आला ना, चवीलाही मस्त बनते. कोथिंबीर टाकायची. आता ही आपली भाजी रेडी झाली. आता आपण बनवणार आहोत वरण. वरण बनवताना आपण अगोदरच तुम्हाला मी डाळ आणि भात कसा शिजवायचा ते तुम्हाला गणेश चतुर्थीचं मी ते तुम्हाला ताट दाखवलं, त्याच्यामध्ये सांगितले त्याच पद्धतीने करायचे. इथे फोडणी देण्यासाठी तेल, राई, जिरं, कढीपत्ता आणि हिंग. ही फोडणी तयार झाली की जी शिजवलेली डाळ आहे ती त्यात घालायची आणि त्यानंतर अगोदरच आपण मीठ घातलेलं असतं डाळ शिजवताना, थोडंसं उकळू द्यायचं. आता हे आपलं वरण रेडी झालं.
एखाद्या पॅनमध्ये तेल घेऊन थोडासा लसणाचा पाकळा, कांदा आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आणि त्यानंतर त्याला चांगला परतायचं. आता आपण बनवतोय भेंडीची भाजी. भेंडी स्वच्छ धुवून लांबसर तुम्हाला जसा जसा आकार द्यायचा त्या पद्धतीने कापून घ्यायची आणि तिला आपण परतत राहायचं. जसजसं परततोय तसतसं आपण आता दुसरी कढई ठेवलेली आहे, त्या बाजूला तेल घालायचं, त्यात घालायचं लसणाचा पाकळा, नंतर आपण घालायचे लांबसर असा दोन मोठे कांदे. आता इथे बनवतो आपण कारलीची भाजी. जोपर्यंत कांदा इथे परततोय तोपर्यंत आपण भाजी पाहायची. अशाच पद्धतीने केल्यामुळे आपलं लगेच जेवण लगेच रेडी येतं. या भेंडीमध्ये मी मीठ घातलं नव्हतं अगोदर, कारण का तिला अगोदर परतून घेतली होती तेलामध्ये. आता मीठ चवीपुरतं घालायचं, पुन्हा पुन्हा चांगलं परतत राहायचं आहे. जसजसं परताना हवं असल्यास तुम्ही त्याला थोडंसं झाकणही देऊ शकता. झाकण दिलं नाही तरी चांगली ती शिजते. छान अशी आपली भेंडीची भाजी शिजली गेली. आता खोबरं टाकायचं आणि आता आपली ही भेंडीची भाजी रेडी झाली. आणि कारलीसाठी आपण जो कांदा परतवतो त्याच्यामध्ये आता हे घालायची कारली. आता इथे कारली मी थोडंसं तेलामध्ये परतून घेतली होती, ती घातली. इथे मी घातले मालवणी मसाला, त्याचबरोबर हळद आणि घालायचं थोडंसं लाल तिखट. लाल तिखट घातल्यानंतर आता हे कारली मी अगोदर तेलामध्ये परतून घेतलेली होती, म्हणजे आणखी पटकन बनेल. तुम्ही नाही परतले तरी चालेल. थोडेसे धणेपूड घालायची आणि आता पुन्हा परतायचं या मसाल्यांबरोबर. अशा पद्धतीने याच्यामध्ये आपण पाणी तर घालू शकत नाही, तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त घालायची म्हणजे भाजी आणखीन छान होते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि नंतर अगदी पुन्हा सगळे मसाला बरोबर आपली कारली चांगली परतून घ्यायची. आणि सगळ्यात शेवटी आपण घालायचं याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट, पुन्हा त्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला अगदी झाकण लावून त्याला चांगली मंद आचेवर शिजू द्यायचं. जसं त्याला आपण असंच झाकून ठेवू ना, चांगली अगदी आपली शिजली जाईल. आता इथे आपण ताकाची कढी बनवते. एक वाटी ताक घ्यायचं, सॉरी दही घ्यायचं, त्यात एक चमचा बेसन घालून चांगलं अगदी फेटून घ्यायचं. कुठे गुठळा राहता कामा नये. आता हे फेटून झालं की याला आपण बाजूला ठेवा. नंतर आपण फोडणी देणार आहोत. त्याच्या अगोदर आपण इथे बनवतोय दोडक्याची भजी. मस्त लागते, एकदा करून बघा. एक वाटी बेसन घ्यायचे, त्याच्यामध्ये नुसतं हळद घालायचं आहे, थोडासा घालायचा आहे ओवा हातावरती चुरून, तो घातल्यानंतर अगदी हातावरती का मस्त चुरून घाला. त्याच्यामध्ये घातल्यानंतर थोडंसं असं ते सगळं अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. असं झालं की नंतर घालायचं त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पाणी घालून त्याला चांगलं अगदी गुठळ्या मोडत मोडत आपण बेसन अगदी छान बनवून घ्यायचे. आता बघा इथे पाणी चांगलं घातल्यानंतर चांगलं व्यवस्थित अगदी छान असं आपण त्या पद्धतीने केलं आहे. म्हणजे जास्त अगदी जाडसर ठेवायचं नाही, जास्त पातळ नाही. आता हे आपलं मिश्रण रेडी झालं आहे बेसनचं. तर तिथे कारली ठेवली ती पाहूया. कारली अगदी शिजायला ठेवली होती मी झाकण लावून, त्याच्यात जरासं आमचूर पावडर घालायचं आहे. 1-2 मिनटं चांगलं परतायचं. आता ही आपली कारलीची भाजी मस्त अशी आपली रेडी झाली. तर सगळ्यात शेवटी तुम्ही कोथिंबीर हवी असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल.
ती आपली रेडी झाली. ताकाची कढीला आपण बनवणार आहोत, त्याला फोडणी देऊया. पातेल्यात राई जिरं घालायचे, कढीपत्ता घालायचे. कढीपत्ता घातला की त्यामध्ये घालायचे जरासं मेथीचे दाणे आणि नंतर हिंग. आणि ही फोडणी जराशी परतायची आणि त्याच्यावरती आपण घालायचं एक छोटासा बटाटा. छान लागतो, एकदा नक्की करून बघा. बटाटा घालायचे. बटाटा घातल्यानंतर त्याला थोडंसं अशा पद्धतीने थोडंसं परतून घ्यायचे. हवं असल्यास तुम्ही याच ठिकाणी ना आता सॉरी या ठिकाणी आपण काय करायचं, बटाटा चांगला शिजावा म्हणून ह्याच्यामध्ये घालायचं थोडंसं मीठ, परतायचं, झाकण लावायचं. बटाटा शिजला गेला की लगेच आपण ही जी दही फेटून ठेवलं होतं ते घालायचं. अगदी ते घातल्यानंतर जास्त पातळ करायचं नाही, असंच ठेवायचं. हळद घालायची आणि त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. चांगली उकळी आली की मस्त बघा रंग छान झाला. जसा आपण जसं वरण बनवलं त्याच पद्धतीने आता ही ताकाची कढी रेडी झाली. कढीमध्ये तेल टाकायचं आहे, त्यामध्ये राई, कढीपत्ता टाकायचे, हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि ह्या टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपण टाकायचं याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ आणि नंतर शेवटी थोडंसं हिंगही टाकलं आहे. आणि नंतर टाकायचं आपण दुधी भोपळा. दुधी भोपळा बारीक अगदी स्वच्छ अगदी आपण धुवून घ्यायचा, त्याच्यामध्ये घालायचं जराशी हळद आणि याला परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर सगळा अगदी जिन्नस टाकल्यानंतर याला चांगला परतायचं आहे आणि 2-3 मिनटं त्याला अगदी चांगला शिजू. दुधी भोपळाची भाजी पटकन होते. तर आता बघा अगदी रंग सुरेख वाटतोच आहे तुम्हाला. तर ह्याला आपण आता झाकून ठेवू. अगदी 2-4 मिनटातच तो दुधी भोपळा पटकन शिजला जातो. छान असं आपलं अगदी आपण झाकण ठेवल्यानंतर बघा अगदी मस्त दुधी भोपळा शिजला गेला. बघताच क्षणी तुम्हाला खावासा वाटेल. खोबरं घालायचं, बाजूला ठेवायचं. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि आता आपण हे ह्याच्यामध्ये या बेसनच्या ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे बेकिंग सोडा थोडासा, अगदी पाव चमचा फेटून घ्यायचं आणि पटकन आपण जे दोडका असतात ना, दोडक्याची मी अगदी लांबसर अशी कापून घेतली होती, ते याच पद्धतीने बेसनमध्ये बुडवत आपण ही दोडके आपण त्याच्यामध्ये तळून घ्यायचे. काय करायचं, दोडक्याचा थोडासा शिरा काढायचा, लांबसर असा तिरप्या अशा आपण त्याचे काप घ्यायचे. हवं असतं त्याला तुम्ही मीठ लावून ठेवू शकता, पण त्याला मीठ लावून ठेवायची जराही गरज नाही. अशाच पद्धतीने भाजी मिळते. तर बघा आपल्या ताट चांगलं रेडी झालेलं आहे. तिथे आपण मी ताटे सजवलं आहे. कढी आपण इथे ठेवलं आहे वरण, त्याचबरोबर मटरची भाजी, खीर, भेंडीची भाजी, भोपळ्याची भाजी, त्याचबरोबर इथे ठेवली आपण मेथीची भाजी, कारली आणि भाताचा मोद म्हणून त्याच्यावरती घालायचे आपण हे वरण. वरण घातलेले आणि अगोदर आपण ताट ठेवलेले आहे, कढी ठेवली आणि त्यानंतर आपण ठेवायची याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं. इथे पुऱ्या न करता मी केल्या आहेत चपात्या आणि नंतर आपली सगळ्यात शेवटी दोडक्याची भाजी. छान असं ताट पितृपक्षाचं सजलेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.